Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
आम्हाला इच्छा आहे की सगळ्यांना आणि कार्यक्रम आहे. पण तो विशेष या संस्थेच्या वतीने गौरी गणपती गौरी गणपती त्यांना आपण. तर या ठिकाणी योग मॅडम, सन्माननीय जयंत कोरडे मॅडम, सन्माननीय होतो ते आपल्याच प्रतीने करतात, हे समाजाचं प्रतिनिधित्व करणारे व्यक्ती मध्ये त्या पुढाकार घेत असतात आणि आपल्यासारख्या तालुक्यातली शिदोरी आहे ती शिदोरी आपल्या इतर आहे. रंजिता भंडारी मॅडम यांच्या हस्ते. आपल्या सर्वांना देत आहे. हे आपल्या पुढे विज्ञान आपलं विज्ञान आम्हाला आपण या ठिकाणी करणार आहोत.
दोघांचं या ठिकाणी मी स्वागत करते आणि उपस्थिती दाखवल्याबद्दल उपस्थित दाखवल्याबद्दल त्यांचे आभारी आहे. रंजिता चॅरिटेबल फाउंडेशन गेली अनेक वर्ष विविध सामाजिक क्षेत्रातील रंजिता चॅरिटेबल फाउंडेशन गेल्या अनेक वर्ष विविध सामाजिक उपक्रम यशस्वीपणे राबवित आहे. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून सोबत सोबतच आपल्या भारतीय परंपरा आणि संस्कृतीचं जतन व्हावं या उद्देशाने गौरी गणपती सजावट स्पर्धा, नवदुर्गा सन्मान, शिक्षकांचा सन्मान, गुरुप्रती जे व्यक्ती आहेत त्यांचा गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांचा देखील सन्मान करणे, मुलांसाठी चित्रकला, काव्य अशा विविध स्पर्धा, गडकिल्ल्यांच्या स्पर्धा अशा विविध स्पर्धांचे आयोजन करते. त्याचबरोबर महिलांना का वेगवेगळ्या वस्तूंचं प्रशिक्षण देऊन त्यांची कार्य याही वर्षी सर्वांचा या स्पर्धेसाठी चांगला प्रतिसाद मिळाला. कला आणि कलाकार ह्या गोष्टी निसर्गाचं एक वरदान मी मानते आणि त्या आणि म्हणूनच त्यांच्यासाठी काही करणं ही फक्त माझी जबाबदारीच नाही तर माझं कर्तव्यही मानते. असेच नाविन्यपूर्ण उपक्रम रंजिता चॅरिटेबल फाउंडेशन नेहमीच राबवेल ही मी आज या उप निमित्तानं सर्व उपस्थितांस विश्वास देते आणि सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन आणि सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या शुभेच्छा. आपल्या कामाला अधिक गती यावी आणि अनेक स्त्रियांना आपण
चिपळूणकरांचा आवाज नाही आला. जय महाराष्ट्र.
खरं तर आज मला वाटतं जसं तुम्ही सांगितलं या कार्यक्रमाचा सगळा श्रेय रंजिताताई मी तुम्हाला देईन. आणि मी आज स्वतः चिपळूणमध्ये नऊ वर्षानंतर पुन्हा आली आहे आणि ते तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल मी मनापासून तुमचे आभार मानते. अं, जसं आज दादा तुम्ही सांगितलं, एवढं छान तुम्ही बोललात, मला एवढं छान बोलता येत नाही. मी माझं शिक्षण अंग्रेजी मीडियम मधनं झालेलं आहे, पण माझं मराठी थोडंसं इकडे आणीपाणी होईल त्याबद्दल थोडीशी दिलगिरी व्यक्त करते. पण सर्वप्रथम रंजिताताई तुमच्या फाउंडेशन बद्दल सांगितलं तर मला खूप अभिमान वाटतो, कारण का जेव्हा जेव्हा एक स्त्री विचार करते की तिला महिलांसाठी काहीतरी करायचंय, तिला महिलांसाठी एक बदलाव आणायचा आहे, बरेचदा आपण महिला सगळे एकत्र येतो, एकत्र बसतो, आपल्याला असं वाटतं काहीतरी करायचंय, पण एक सपोर्ट जो लागतो तो सपोर्ट आज चिपळूणच्या महिलांना तुम्ही दिला, त्याबद्दल तुमचे मी खूप खूप मनापासून आभार मानते. आज खरं तर नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि नऊ दुर्गांचा तुम्ही आज आम्हाला सगळ्यांना सन्मानित केलंय. खरं तर आज या स्टेजवरती सर्वात कमी वय माझं आहे, पण या सगळ्यांमध्ये तुम्ही बसून मला ह्यांचे आशीर्वाद दिले म्हणून त्याबद्दल मी उपस्थित दरेक मान्यवरांचे आभार मानते. आणि जसं तुम्ही सांगितलं, रामदास भाई हे नाव सगळ्यांनी ऐकलेलं आहे आणि तुम्ही पत्रकार बंधू आहात, तुम्हाला माहिती आहे रामदास भाई जेव्हा कामं करतात, ज्या आक्रमकताने ते कामं करतात, आज त्यांची सून म्हणून कुठे ना कुठे माझ्यावरती जबाबदारी वाढते आणि तसंच त्यांचा वारसा पुढे घेत जाता आज योगेश दादा आमदार आहेत, आज माझ्याबरोबर एक आमदार पत्नी स्वतः बसले आहेत आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे वहिनी, आमचे कदमच आहे, आमची भावकी आहे, आम्ही कदम कदम तिकडे जातो, कदम कदम साथ मिला के ही हम आगे चलते. तर शेवटी आमदार पत्नी गेले पाच वर्ष योगेश दादा आमदार होते आणि दापोली मतदारसंघात म्हणजे जेवढं मी फिरली, जेवढं माझं ग्रीप आहे, मला वाटतं दापोलीवरनं मंडणगडवरनं पण लोक आली आहेत. दादांनी खूप मेहनतीने काम केलंय आणि आधी आमदाराची पत्नी म्हणून माझ्यावरती जबाबदारी होती, पण पुन्हा एकदा आमदार म्हणून तर दादा निवडून आलेच, पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने आणि आशीर्वादाने दादा नामदार म्हणून निवडून आले, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि कुठेतरी मला आता असं वाटतं, आधी जेव्हा मी जायची इकडे तिकडे सगळे सांगायचे आमदारीन बाई आली, आमदारीन बाई आली, आता जाते तर सांगतात मंत्रीन बाई आली, म्हणजे कुठे ना कुठे जबाबदारी माझ्या खांद्यावरती पण वाढलेली आहे. आणि मी आज तुम्हाला शब्द देते, जरी मी तुमची तुमच्या बाजूच्याच तालुक्यात आहे, म्हणजे मी खेडच्या खेड आपलं बॉर्डरच आहे, पण माझं शेजारी धर्म हे मी शंभर टक्के पाळणार. चिपळूणकरांना, माझ्या चिपळूणच्या महिलांना, माझ्या चिपळूणच्या शेतकऱ्यांना, दरेक नागरिकाला जी काय मदत लागेल, आमदाराची पत्नी म्हणून किंवा मंत्र्याची पत्नी म्हणून नव्हे तर श्रेया योगेश कदम म्हणून मी सातत्याने तुमच्या पाठीशी उभी राहील, ही जबाबदारी मी देते.
आणि खरं तर दादा तुम्ही खूप छान तुमची प्रस्तावना केली आणि मला खरंच माहिती नव्हतं की आपल्या कोकणाच्या शेतकरीवरती एवढा अन्याय होतोय. मी तुम्हाला खात्री देते, आपला हा विषय जो आहे मला माहिती आहे शेतकरी माणूस शेवटी एवढी मेहनत करतो आणि आपल्याला अपेक्षित काय असतं, फक्त कोणीतरी आपल्याला थोडंसं दोन शब्द प्रोत्साहन देणं, कोणीतरी शास-, शासनाने आपल्यासाठी थोडंफार करणं. आपला हा जो विषय हा मी स्वतः जाऊन मुख्यमंत्री साहेब आणि उप-, उपमुख्यमंत्री साहेबांकडे सांगणार आहे की कुठे ना कुठे आपल्या कोकणातल्या शेतकरीचा सन्मान हा झाला पाहिजे आणि याचा पाठपुरावा मी स्वतः करेन. आणि जे जेवढं होईल, मला एक रामदासभाईंबद्दल आणि दादांबद्दल सांगायला आवडेल. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी दादांकडे जे काय मागणी घेऊन आले, कोणीही रिकामा हाती रिकाम्या हाती गेलेला नाहीये. तर आज ही मागणी माझ्याकडे आली आहे तर कुठे ना कुठे मला तो वारसा चालवायचा आहे, म्हणून माझ्या ह्याच्याने जे होईल मी तेवढं तुम्हाला शब्द देते, ते मी नक्कीच करेन. पाच काय तर माहित नाही, पण जेवढं माझ्याने होईल तेवढं मी नक्कीच तुमच्यासाठी करेन, हा शब्द इकडे तुम्हाला देते. आणि पुन्हा एकदा माझी युवा युवा सेना आज इकडे आली आहे, निहार आलाय, thank you. दादांनी पहिला चिपळूणला येणारे वहिनी म्हणजे फोन निहारला गेला आणि आज सगळे मला इकडे आज खूप बरं वाटतंय, कारण का रंजिताताई हा कुठलाही पक्षाचा कार्यक्रम नाहीये, सगळ्या पक्षाच्या महिला इकडे एकत्रित आल्यात आणि माझ्याकडे पण आज कुठल्याही पक्षाचं पद नाहीये. माझे नवरे जरी मंत्री असतील तरी एक समाजकारणी म्हणून आणि आज आपण सगळ्या महिलांनी तुम्ही मला इकडे बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी तुमचे खास करून आभार मानते. आणि तुम्हाला फक्त एक वचन देते की आज तुम्ही मला बोलवलंय आणि आपली ही जी नाळ आपण एक कौटुंबिक नाळ असती तुमच्या बरोबर जी माझी जुडलेली आहे, ही आयुष्यभर मी कधीही विसरणार नाही. आणि अजून एक थोडस नवरा गृहराज्यमंत्री असले की थोडस एक मला सांगावं आवडेल की आज तुम्ही एक प्रश्न मांडला इकडे की महिलांच्या सुरक्षेसाठी, तर आज तुमच्या घरातला मुलगा, तुमच्या घरातला भाऊ योगेश रामदास कदम हा गृहराज्यमंत्री आहे आणि महिलेच्या सुरक्षेसाठी जी काय गोष्ट केली करायची गरजेची आहे योगेश दादांकडनं करून घ्यायची जबाबदारी माझी आहे. कारण का शेवटी जसं तुम्ही सांगितलं, नवरा किती मंत्री बनू दे, मुख्यमंत्री बनू दे किंवा उपमुख्यमंत्री बनू दे, शेवटी बायकोच ऐकतो, ही खरी गोष्ट आहे. पण दादांकडनं जी काय आपली अपेक्षित, मला वाटतं महिलांच्या सुरक्षेसाठी जी काय गोष्ट असेल किंवा जी काय माझ्या महिलांना पण तुम्हाला कुठली गोष्ट असेल जी आपल्याला दादांपर्यंत पोहोचवायची असेल तर तुम्ही नक्कीच मला सांगा सांगा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा देते आणि पुन्हा एकदा रंजिताताई खास करून तुम्हाला तुमचे आभार मानते. इकडेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर.
जहाँ में तुझे उरूज हो ऐसा जहां में की आसमां भी तेरी रफतों पे नाज करे. आपणा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते. इथे थांबते. जय हिंद, जय.
खूप खूप अभिनंदन त्यांचं आहे मॅडम.
त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांना पुढील सन्मान व्हावं यासाठी या ठिकाणी मोठ्या नवदुर्गा हा सन्मान त्यांचा होत आहे. सर्व चांगलं कार्य, पहिली कार्य तर त्यांच्या मागे प्रज्ञा आहे, त्यांच्या बाजूला संतोष सुद्धा आहे आणि ते तिथे दिसला नाही तरी बैठक सुद्धा आहे. सर्व करता ते नेहमी कार्यरत असतात. अरुणा विलास या दोन्हीचं सन्मान चिन्ह बाजूला यानंतर पुढील सन्मान यानंतर पुढील सन्मानार्थी केदार राजाराम गुरुवे, मुक्काम पोस्ट गुरे. यानंतर श्री प्रदीप सखाराम चव्हाण, प्रदीप सखाराम चव्हाण, हा प्रदीप सखाराम चव्हाण यांच्या ठिकाणी सन्मान करतो. मुक्काम पोस्ट कवळी, तालुका खेड. नंतर पुढील जे आहे यानंतर पुढील सन्मान आपण घेणार आहोत श्रीमती माधुरी परशुराम शिंदे आपण तयार आहे. श्रीमती गावकर यानंतर पुढील सन्मानार्थी आहे श्री अनिकेत अनिल माने, मुक्काम पोस्ट कवडी, तालुका खेड. एक उदयमान आपला शेतकरी आहे. मंडळापर्यंत पोहोचले पुढील सन्मानात व्हावं. बाळा फोटो काढून दादा, हा अक्षय दिलीप आहे जाणे अक्षय यानंतर अवंतिका चौधरी, श्रवण पटोळे अभिनंदन आहे. त्यांना उत्तेजनार्थ उत्तेजनार्थ उत्तेजना अधिकारी हे सन्मान चिन्ह, त्याचबरोबर ते प्रमाणपत्र प्रमाणे सर्व सहभागी जे हर्षद किंजळकर, यानंतर सिद्धी सुधीर कदम, उत्तम कार्यक्रम हातामध्ये द्या या.
अरुण चौधरी सर आणि त्यांच्या दरवर्षी आपले मॅडम करत असतात. आम्हाला वाटतं की बोलावं, पण काय दरवर्षी लेट झालेला असतो, यावर्षी लेट झालाय, पण दोन मिनिटं बोलूया. तर आम्ही मी पहिल्यांदा या स्पर्धेमध्ये उतरलो तेव्हा ही स्पर्धा शहर मर्यादित होती, पण मी देखाव केला होता की नारी शक्ती आणि स्त्रीभ्रूण हत्या म्हणजे मुलगी कुठेतरी वाचली पाहिजे. आपण म्हटलं जातं की आई पाहिजे, बायको पाहिजे, बहीण पाहिजे, आत्या पाहिजे, मावशी पाहिजे, चांगली मैत्रीण पाहिजे, मग येणारी मुलगी ही जन्माला का नको, असं मी माझ्या देखाव्यातून दाखवलेलं होतं. आणि दरवर्षी असे वेगवेगळे देखावे दाखवत असतो, भाईला माहिती आहे. आणि जनजागृती आणि सामाजिक संदेश देण्याचा माझा प्रयत्न असतो. खरोखर मी रंजीता फाउंडेशन आणि त्या मॅडमना धन्यवाद देतो, कारण आम्हाला प्रत्येकाचं कौतुक हे होत असतं, पण हे त्यांच्यामुळे होत आहे. आज खेडेगावात चांगल्या सर्व कलाकाराचं आणि कलेचं कौतुक या मॅडम करतात. जोरदार टाळ्याने त्यांचं स्वागत करूया. आणि बसल्या बसल्या एक छोटीशी कविता सुचली, अर्थ मी माझ्या भाषेत काढलाय. र म्हणजे रणांगणात जिंकण्याची, र म्हणजे रणांगणात, जी म्हणजे जिंकण्याची जिद्द, आणि ता म्हणजे ताट मांडीने काम करणाऱ्या रंजिता मॅडम. आणि मी असं म्हणेन की प्रत्येकाच्या अंगी कोणता ना कोणता कलागुण असतो, प्रत्येकाच्या अंगी कोणता ना कोणता कलागुण असतो, ते त्या शोधतात. रंजिता फाउंडेशनच्या वतीने आम्हाला चांगला एक प्लॅटफॉर्म देतात. वेगवेगळ्या क्षेत्रातील प्रत्येकाचा सन्मान करणं, वेगवेगळ्या क्षेत्रातील प्रत्येकाचा सन्मान करणं काही भन्नाट कल्पना आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातील प्रत्येकाचा सन्मान करणं काही भन्नाट कल्पना आहे. रंजिता फाउंडेशनची न थांबणारी गाडी नेहमीच सुसाट आहे. कोणतीही स्पर्धा म्हटली की हार आणि जीत ही आहे, कोणतीही स्पर्धा म्हटली की हार आणि ही जीत आहे. कोणाचं मन दुखावू नये, पण प्रत्येकाचं केलेला सन्मान हे त्यांचं मोठं मन आहे. आपण रा-, आपण राहायला कोण इकडे तो कोण तिकडे, आपण राहायला कोण इकडे ते कोण तिकडे, असे लांब आहेत.